jalgaon जिल्ह्यातील यावल तालुक्यात काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडलेली आहे, ज्यामध्ये आईच्या हातातून मुलाला बिबट्यानं ओढत नेलं आहे. पुढं असं काय घडलेलं आहे जे पाहिल्यानंतर तुमच्या देखील काळजाचा ठोका चुकेल. ही घटना केवळ एका कुटुंबावरच नाही तर संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखे आहे. आईच्या हतबल आक्रोशानं आणि ग्रामस्थांच्या डोळ्यातील अश्रूंनी संपूर्ण परिसरात शोकसागरात बुडालेला आहे. वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. jalgaon तालुक्यातील यावल तालुक्यातील किनगावजवळील साखळी जंगल परिसरात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. येथे शेताजवळ गुरुवारी दुपारी 2 ते 3:30च्या दरम्यान आई ही 7 वर्षाच्या मुलाचा हात पकडून चालत होती, पण अचानक एका बिबट्यानं त्यांच्यावर झेप घेतली. या थरारक प्रसंगात बिबट्याने आईच्या हातातून त्या 7 वर्षाच्या मुलाला ओढून नेलं. आईने आक्रोश करत आरडाओरडा केला, परंतु असहाय्य आईसमोर तिच्या लेकराला फरफडत नेणाऱ्या बिबट्याचे दृश्य बघण्याशिवाय काहीच पर्याय राहिला नव्हता. आईच्या आक्रोशानं आणि धावपळीनं आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे काळीज हादरले. काही शेतकरी जीव धोक्यात घालून धावत सुटले. शेतकऱ्यांच्या ओरडण्याने बिबट्याने घाबरून त्या मुलाला तिथं सोडलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. बिबट्याच्या तीक्ष्ण दातांनी मुलाच्या गळ्यावर घेतलेला चावा आणि पंजाने केलेले खोल ओरखडे पाहून शेतकऱ्यांच्या अंगावर काटा झाला. या घटनेची माहिती मिळताच यावलचे वनसंरक्षण सहाय्यक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना धीर देत सतर्क राहण्याचे आवाहन केले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा करत कारवाई सुरू केली. दरम्यान चाळीसगाव कार्यालयाने या घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी विशेष समिती नेमली आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा.